नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. भंडारा येथील जे.एम. पटेल कॉलेजमध्ये सायबर सुरक्षा जागरूकता मोहीम. क्विक हिल फाउंडेशन, भंडारा जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि सायबर पोलीस भंडारा यांच्या संयुक्त विद्यमाने सायबर सुरक्षेबाबत जनजागृतीचा कार्यक्रम संपन्न झाला. सदर कार्यक्रमाचे आयोजन 5 ऑक्टोबर रोजी भंडारा येथील जे.एम. पटेल महाविद्यालयात करण्यात आले होते. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून जे.एम. पटेल महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विकास ढोमणे, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश राजेश अस्मर, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणचे सचिव बिजू गवारे यांच्यासह सायबर पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल दिनेंद्र आंबेदरे, विविध माध्यमांचे प्रतिनिधी, महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक आणि विद्यार्थी आदी प्रामुख्याने उपस्थित होते. या प्रसंगी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश राजेश अस्मर यांनी विविध उदाहरणांचा दाखला देत विद्यार्थ्यांना अनेक सायबर गुन्ह्यांबाबत अवगत केले. सायबर गुन्ह्यांचे स्वरूप, त्याची कारणे, परिस्थिती, त्याची व्याप्ती याबाबत विस्तृत माहिती दिली. मोबाईलमधील कुठल्याही ॲपला परमिशन देताना दोनदा विचार करूनच परमिशन द्यावी, तसेच कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता इंटरनेट आणि विविध टेक्नॉलॉजीचा जबाबदारीपूर्वक वापर करावा. विद्यार्थ्यांनी कुठल्याही खाजगी गोष्टी अथवा खाजगी फोटो कोणालाही शेअर करू नये. त्याचप्रमाणे चॅटिंगमध्ये सुद्धा मर्यादा पाळणे अत्यंत आवश्यक असून विद्यार्थ्यांनी अशा गोष्टी टाळायला हव्यात, असे विद्यार्थ्यांना आवाहन केले. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणचे सचिव बिजू गवारे यांनी विद्यार्थ्यांना सायबर गुन्ह्यांपासून स्वतःला कसे सुरक्षित ठेवावे आणि सायबर गुन्हा घडलाच तर न संकोचता सायबर पोलीस स्टेशनला भेट देऊन संपूर्ण माहिती देण्याचे आवाहन केले. तर जे.एम. पटेल महाविद्यालयाचे प्राचार्य विकास ढोमणे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून नुकत्याच घडलेल्या वर्धमान ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजच्या ओसवाल यांच्यासोबत घडलेल्या सायबर गुन्ह्याची विस्तृत माहिती दिली. त्याचसोबत इस्रायल लेबनान युद्धामध्ये होत असलेल्या टेक्नॉलॉजीच्या वापराची माहिती विद्यार्थ्यांना दिली. त्यांनी सांगितले की टेक्नॉलॉजीच्या वापरासोबत सायबर सुरक्षा ही आज काळाची गरज असून विद्यार्थ्यांनी याचे ज्ञान घेणे आवश्यक आहे. कार्यक्रमाप्रसंगी जे.एम. पटेल महाविद्यालयाच्या सायबर योद्ध्यांनी नृत्याविष्कारांच्या माध्यमातून सोशल मीडिया आपल्याला कशा प्रकारे बंदिस्त करतो आणि त्यापासून आपण स्वतःचे संरक्षण कसे करू शकतो हे सर्व विद्यार्थ्यांना पटवून दिले. सायबर कव्वालीच्या द्वारे विद्यार्थ्यांनी सायबर गुन्ह्यांपासून स्वतःला कसे सुरक्षित ठेवायचे याबद्दल माहिती दिली. आज आपण टेक्नॉलॉजीच्या युगात जगत असल्याने आपले सर्व दैनंदिन कामे टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने सोपे झालेले आहेत. टेक्नॉलॉजीचे अनेक फायदे असले तरी या फायद्यांबरोबरच काही धोके सुद्धा आहेत. अनेक प्रकारच्या सायबर गुन्ह्यांमुळे अनेकांना खूप मोठी किंमत मोजावी लागलेली आहे.
सध्या सायबर फ्रॉडचे वाढते प्रमाण बघता सायबर शिक्षण ही एक काळाची गरज होत चालली आहे. ही गरज लक्षात घेत जे.एम. पटेल कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर विकास ढोमणे यांनी जगप्रसिद्ध antivirus company quick heal foundation यांच्यासोबत सामंजस्य करार केला असून सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा या मोहिमेअंतर्गत जे.एम. पटेल कॉलेजचे सायबर वॉरियर समाजातील सर्व घटकांना सायबर सुरक्षेबाबत जागृत करीत असतात. सायबर गुन्हेगारीची समस्या ही आता वैश्विक समस्या झालेली आहे आणि यावर आळा घालायचा असेल तर फक्त तो सायबर शिक्षेद्वारेच सर्वांना जागृत करूनच शक्य आहे. म्हणून जे.एम. पटेलच्या 30 सायबर योद्ध्यांनी भंडारा जिल्ह्यातील विविध शाळा महाविद्यालयांमध्ये जाऊन 50,000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना सायबर प्रशिक्षित केले आहे. या प्रसंगी सर्व उपस्थित विद्यार्थ्यांना सायबर योद्ध्यांनी सायबर सुरक्षेची शपथ दिली. हा संपूर्ण कार्यक्रम महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विकास डोमणे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी IQAC चे समन्वयक डॉक्टर कार्तिक पनिकर, संगणक विभाग प्रमुख डॉक्टर प्रवीण घोसेकर तसेच संगणक विभागातील प्राध्यापक डॉक्टर सबाहा नसीम, पलाश फेद्देवार, प्रियंका शर्मा, फरीना शेख आदींनी मोलाचे सहकार्य केले.
हम तो साइबर के खिलाड़ी हैं, हमें डर किसी का.